गाव येथे माझ्या जन्मगावी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि ग्रामदैवत हनुमान हनुमानाचं दर दर्शन घेऊन या ठिकाणी मी मतदानाला आलेलो आहे. मी माझं मतदान पण झालेलं आहे आणि मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करू इच्छितो की माझे अनुक्रमांक तीन अनुक्रमांक तीन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला द्याल ही विनंती करतो आणि आपण ती द्याल ही मला आशा आहे.
तुमचं अ, अ, सामना जो आहे ते एक तुल्यबळ अ, खासदारांशी होत आहे, केंद्रीय मंत्री राहिलेले आहे, तुम्हाला काय वाटतं?
लोकशाहीमध्ये उमेदवार शेवटी तो उमेदवार असतो, मग समोर किती मोठा माणूस असो तर त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये जरी त्या केंद्रीय मंत्री आहेत, विद्यमान खासदार आहेत, परंतु निवडणुकीमध्ये उमेदवाराला उमेदवाराच्या विरोधात उमेदवार असतो आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये परंतु निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरताना लोकांचा प्रचंड प्रतिसाद हा माझ्यासोबत आहेत. अनेक प्रश्न शेतकरी आहेत, तरुणांचे आहेत, महिलांचे आहेत किंवा सर्व समाजातील सर्व घटकांचे किंवा बेरोजगार तरुणांचा प्रश्न किंवा शेतीच्या स मालाच्या संदर्भातला प्रश्न, हे प्रश्न सगळ्या ग्रामीण जीवनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक भविष्यामध्ये व्हावी म्हणून लोकांनी मला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये जनता माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे नक्कीच माझ्या.